नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत रानभाजी, चिलाची भाजी, साखरची भाजी किंवा चिवलची भाजी. जनरली चंदन बटवा किंवा हिंदीमध्ये चंदन बटवा म्हणतात आणि संस्कृतमध्ये क्षारबटवा. यात क्षारची मात्रा जास्त असते आणि या भाजीचे भरपूर फायदे आहेत. कोणते तर इथे मी चंदन बटव्याच्या भाजीच्या दोन ते तीन जुड्या घेतल्या होत्या. भाजी अशी निवडून घेतली मी. नेहमीची आपण मेथीची भाजी निवडतो तशीच निवडायची आहे. तर थोडीशी दांडी घेतली तरी काही हरकत नाही. या भाजीचे भरपूर फायदे आहेत. काहींना माहिती आहेत चंदन बटव्याचे किंवा चिलाच्या भाजीचे फायदे, तर काहींना माहीत नसतात म्हणून काही घेत नाही, नजरअंदाज करतात. तर ही भाजी हिवाळ्यात दिसते किंवा ग्रामीण भागात पावसाळ्यातही गव्हात येते किंवा केळीच्या बागातही असते. पण जेव्हा जेव्हा आढळली तेव्हा तेव्हा घेतली पाहिजे किंवा खाल्ली पाहिजे. तर चंदन बटव्याच्या भाजीमध्ये किंवा चिलाच्या भाजीमध्ये विटामिन आणि मिनरल्स भरपूर असतात. ते म्हणजे कॅल्शियम, आयरन, मॅग्नेशियम, मॅग्नीज सारखे महत्त्वपूर्ण तत्व असतात. एवढेच नाही तर यामध्ये सात ते आठ विटामिन आहेत. A, B one, B nine आणि बी फाईव्ह, बी सिक्स तर आहेच, विटॅमिन सी इत्यादी आवश्यक तत्व या भाजीमध्ये मिळतात. आणि आपण हे सगळे मिळण्यासाठी महागड्या औषधी खातो. जर नेहमीच भाजी खाल्ली किंवा हिवाळ्यात जेव्हा जेव्हा भेटली तेव्हा तेव्हा खाल्ली पाहिजे. यापासून हाडं पण मजबूत होतात, मुलांच्या विकासासाठीही उपयुक्त आहे आणि किडनीसाठीही याचे फायदेच आहेत. तर ही भाजी जेव्हाही आढळेल तेव्हाही घ्या, खा. आणि आता ही भाजी मी अशी निवडून घेतली, भाजी मी धुवून घेतली. आता बनवूया. तर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, आवश्यकतेनुसार तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडंसं जिरं, आवडत असेल तर तुम्ही जिरे घालू शकता किंवा स्किप करू शकता. मी इथे जास्त प्रमाणात लसूण घातला आहे. तर हिरव्या पालेभाज्यांमध्ये लसूण थोडासा जास्त वापरला तर मस्त अशी भाजी लागते. तर पर्सनली मला कांदा आवडत नाही. तुम्हाला जर कांदा आणि टोमॅटो घालायचा असेल तर नक्की घाला. तर आता कापलेली हिरवी मिरची, लसूण मस्त लालसर झाला की मिरची टाकूयात आणि मिरची लसणासोबत परतून घेऊयात. आता मिरची आणि लसूण परतला, आता यात टाकूया चिलाची भाजी. पाणी मी सर्व निथळून घेतलं आहे. आता चंदन बटव्याची भाजी टाकल्यावर गॅस थोडासा मध्यम आचेवर करून भाजी परतवत राहायची आहे.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या भाजीला मुंगाच्या डाळीसुद्धा बनवू शकता. नेहमीची मेथीची भाजी बनवतो तसंही बनवू शकता किंवा कांदा टोमॅटोमध्ये किंवा या भाजीची गरगटी पण बनवतात चण्याच्या डाळीमध्ये. तर भाजी आपण अशी मस्त उलटपालट करून घ्यायची आहे. हे पहा, आणि थोडीशी शिजत आली की यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. म्हणजे भाजीची मात्रा थोडीशी कमी झाली, प्रमाण कमी झाली, शिजत आली की तेव्हा त्या अंदाजाने मीठ बरोबर येतं. आता यामध्ये टाकूया एक ते दोन चमचा एवढे दाण्याचे कूट. तर शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे खाताना दाताखाली आलं तर मस्त लागतं. दाण्याचा कूट नाही वापरला तरीही चालेल, मस्तच लागते ही भाजी. आता दहा ते पंधरा सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतले आणि दाण्याचा कूट भाजीत मिक्स झाला आहे आणि वाफेत मस्त अशी भाजी झाली आहे. तर रानभाजी, चिलाची भाजी किंवा चंदन बटव्याची भाजी गरमागरम बाजरीच्या भाकरीवर सर्व करूया. तर मस्त अशी गरमागरम चिलाची भाजी तयार आहे. गावरान पद्धतीची रानभाजी चिलाची भाजी रेसिपी आवडली असेल चंदन बटव्याची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.